एका उत्तम कल्पनेमधून खरं म्हणजे मला हा प्रश्नच पडला होता की एवढ्या उत्तम कल्पनेचं फायनल आउटपुट जेव्हा निघतं तेव्हा अनेक कल्पना जोडल्या जातात. आता हे गायींचं मलमूत्र सगळं जे आहे त्याला स्लरी म्हणतो आपण, ते स्लरी एकत्रित केलं आहे आणि पुढची प्रक्रिया तुम्हाला लक्षात येतच असेल की ह्या स्लरीला शेतकरी हुशार आहे, त्यांना माहिती आहे हे स्लरी अशा पद्धतीनं त्याचं एकत्रीकरण केलं जातं आणि मग त्यातून सगळ्यात मोठा, भारतातला सर्वात मोठा गोबर गॅस,
भारतातला शेणावर चालणारा मोठा गोबर गॅस एकाच ठिकाणी निर्माण झालेल्या शेणासाठी.
राईट. पण त्याच्याही आधी मला प्रश्न असा पडला होता की शेण कसं तुम्ही संकलित करता, बाहेर कसं येतं, किती लोक लागतात त्याला?
सर, हे सगळे शेड जे आहेत ते युरोपियन डिझाईनमध्ये तयार केलेले आहेत, त्यामुळं दिवसातनं 3 वेळा ते शेण मशीनच्या साह्याने स्क्रॅपिंग करून शेडच्या एंडला आणलं जातं आणि मग ग्रॅव्हिटी बेस्ड गटर सिस्टम केलेलं आहे, ते आपोआप वाहत तिकडे येतं.
शेण काढायला मशीन आहे?
मशीन आहेत, माणसाने नाही लागत, एकच माणूस सगळं शेणाची स्वच्छता करतो. 3000 गायींच्या पूर्ण 3000 गायींच्या.
पूर्ण ह्याच्यात 1000 गाई,
आणि ते हा, इथे 3000 पेक्षा जास्त गायी आहेत.
आता इथे 3000 गाई आहेत.
ते शेण ग्रॅव्हिटी गटरने वाहत वाहत तिथे बनवलेल्या टाक्यांमध्ये येतं, तिथून ह्या टाकीमध्ये येतं. जसं तुम्ही आता पाहिले, याला चांगलं मिक्स केलं जातं आणि मग हे बायोगॅसच्या डायजेस्टरमध्ये पंप केलं जातं.
ती मला टाकी दाखवा शेणाची, पण त्याच्या आधी नाही, पण इथे संकलित कुठं होतं ते?
ही इथे येतं टाकी, ह्या टाकीत येतं हा, हे डायरेक्ट थेट आहे का, ही सगळी गटर कनेक्ट केलेली आहेत टाकी.
थेट. सगळ्या गटर्स आहेत त्या कलेक्ट. रोज किती किलो, किती ट्रॅक्टर शेण तयार होतं आणि स्लरी किती बनते? म्हणजे मलमूत्र,
सर, इथे सुकं शेण मॅन्युअली उचलत नाही आपण, पण 2 लाखापेक्षा जास्त लिटर स्लरी निर्माण होते रोजला इथे.
अच्छा, म्हणजे ते मिक्स मलमूत्र आणि ते मिक्स.
आणि ती हा मलमूत्र, पाणी, त्याच्यानंतर त्यांचं शेण, हे सगळं मिक्स होऊन 2 लाखापेक्षा जास्त स्लरी येते, जी या बायोगॅस संयंत्रांमध्ये जाते.
आता ते बायोगॅस संयंत्र आपण दाखवू.
येस, हे 3 मोठे डायजेस्टर तुम्ही पाहताय.
हे आहे बायोगॅस. हे
हो, हे 2100 मीटर क्यूब गॅस तयार करणारे बायोगॅसचे डायजेस्टर आहेत हे मोठे. यातनं जो गॅस तयार होतो तो पाईपलाईनच्या साहाय्याने या बलूनमध्ये येतो. हा थोडक्यात 3 डायजेस्टर आहेत.
1 2 3 हां, याची किती कॅपॅसिटी आहे डायजेस्टर?
आणि तुम्ही इकडे मागे जे बघताय सर, हे प्रत्येक डायजेस्टर 750 मीटर क्यूबचा आहे.
राईट.
तर ह्याच्यामध्ये जवळजवळ 2100 ते 2250 क्युबिक मीटर गॅस तयार होतो. तो गॅस जो आहे तो ह्या स्वच्छ बलूनमध्ये स्टोअर केला जातो.
हा आला बलून मध्ये.
हा, हे जे सिलेंडर सारखे बलून आहेत, मग त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, त्या गॅसला स्वच्छ केलं जातं.
हां,
त्याच्यासाठी स्क्रबिंग सिस्टम आहे, गॅसला प्युरिफाय केलं जातं, त्याच्यासाठी जी स्क्रबिंग सिस्टम आहे त्यातनं H2S बाहेर काढलं जातं, हायड्रोजन सल्फाईड, त्यातनं कार्बन डायऑक्साईड बाहेर काढला जातो आणि मग जो मिथेन उरतो त्याने हे जनरेटर चालवले जातात.
स्वच्छ करणं म्हणजे काय? हां हां
तुम्ही समोर पाहताय किर्लोस्करचे जनरेटर्स आहेत, त्या जनरेटरवरनं इलेक्ट्रिसिटी तयार केली जाते.
हां, किती तयार होते, किती मेगावॅट?
आता फार्मच्या रिक्वायरमेंटच्या 30% आम्ही स्वतः तयार करतो इथे.
ओके
जवळजवळ 2500 किलोवॉट इलेक्ट्रिसिटी रोज जनरेट होते इकडे.
ओके, 2500 किलोवॅट आणि तुमची रिक्वायरमेंटच्या 30% येते.
किलोवॉट, येस. हा, 25 ते 30% आहे.
बरं,
भविष्यात हे वाढवत जाऊ, सोलरचा पण कंपनीचा विचार आहे. तर आम्ही पूर्णपणे रिन्युएबल एनर्जीवर जाण्यासाठी प्रयत्न करतोय.
राईट.
बरं, जे काही वेस्ट उरतं त्याचं पुढे काही खत बीत असं काही?
सर, ही पूर्णपणे कंप्लीट एक इकोसिस्टम आहे. ह्या शेणातनं गॅस बाहेर काढून जनरेटर चालवल्यानंतर हे शेण एक इटालियन सिस्टम आहे, डी वॉटरिंग सिस्टम, ती पलीकडे आहे.
ते दाखवणार राईट.
तर त्या सिस्टममध्ये सुकं शेण आणि लिक्विड वेगळं केलं जातं लगेच.
हां,
सुक्या शेणाचा वापर त्या गायींच्या बेडिंगसाठी, त्यांना बसण्यासाठी केला जातो. त्यानंतर शेणापासून, हो, ते खूप कम्फर्टेबल, म्हणजे डिसइन्फेक्ट, निर्जंतुकीकरण करून ते गायींना बसण्यासाठी वापरलं जातं.
शेणापासूनच बसायची व्यवस्था जी मगाशी तुम्ही सांगितली होती ती. हां हां
तिथून रिकव्हरी केल्यानंतर ते जे सॉलिड शेण आहे ते शेण आमची बायोसायन्स डिव्हिजन आहे, भारतातली सगळ्यात अग्रगण्य संशोधन संस्था म्हणता येईल तिला, जिथं आम्ही शेणावर प्रक्रिया करून, शेणावर संशोधन करून जवळजवळ सगळ्या केमिकल फर्टिलायझरला सबस्टिट्यूट निर्माण केलेत ऑर्गॅनिकच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांना ही सगळी खतं पुरवली जातात अक्रॉस महाराष्ट्र.
हां, ग्रेट. काय भावाने देतो आपण ते?
त्याचे वेगवेगळे रेट आहेत सर, जसं प्रोडक्ट आहे त्याच्याप्रमाणे. पण फॉस्फरस रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे आमचं. प्रत्येक प्रकारच्या केमिकल फर्टिलायझरसाठी सबस्टिट्यूट आमच्याकडे उपलब्ध आहे. त्या व्यतिरिक्त भारतातली पहिली कंपनी आहे जिने ड्रिपेबल लिक्विड फर्टिलायझर तयार केले शेणातून.
अच्छा,
हे जे लिक्विड फर्टिलायझर सेपरेट होतं इटालियन फिल्ट्रेशन सिस्टममधून, त्याच्यामध्ये हो ड्रिपमधनं देता येतं सर.
ते ड्रीपमधनं देता येतं का?
पहिलं शेणखत आहे असं की जे ड्रिपमधून दिल्यावर ड्रिप ब्लॉक होत नाही आणि डायरेक्ट पिकाला दिल्यामुळे त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट आहे.
ग्रेट.
इतक्या चांगल्या प्रकारे पीक आणि ऑर्गॅनिक पद्धतीने केल्यामुळे जमिनीचा पोत आमचाच नाही तर आमच्या आजूबाजूचे जितके शेतकरी आहेत महाराष्ट्रातले त्यांचाही सुद्धा
मग त्याला अपेडानी वगैरे काही सर्टिफाईड केलं ज्यांनी याचा वापर केला?
सर्टिफाईड आहोत सर अपेडाने आम्ही.
सर्टिफाईड आहे.
Yes sir.
आणि ही मला हे सांगत होते ISO प्रमाणपत्र असलेली भारतातली पहिली.
भारतातली डेअरी आहे. हा डेअरी फार्म गायांचा भारतातला पहिला गोठा आहे जो ISO certified आहे.
ओके, त्या मानांकनासाठीचे निकष काय होते?
त्या मानांकनासाठी food management safety practices follow करावे लागतात, तर ते आपण फॉलो करतो.
राईट
म्हणजे जे दूध आम्ही उत्पादन करतोय ते मानवी कन्झम्पशनसाठी सेफ आहे, स्वच्छ आहे आणि हे सगळं मानांकन घेणारा भारतातला पहिला डेअरी फार्म आहे हा
राईट. आणि डेअरी फार्मचं नाव आहे?
Bhagyalakshmi dairy farms private limited.
great. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की शेणापासून ते जे वारंवार 3-4 वेळेला मला म्हणाले की शेणापासून गाईला बसण्यासाठीची जी व्यवस्था म्हणजे स्वतःच्याच मलमूत्रापासनं ती ती व्यवस्था मधल्या काळात बाय the way पंतप्रधानांनी असं एक स्टेटमेंट केलं होतं ज्यावर खूप चर्चा झाली. त्याही वेळेला मी प्रतिवाद केला होता की मलमूत्रापासून गॅसची निर्मिती करता येते की नाही. बायोगॅस तर आपण सगळेच बघत होतो, पण माझ्या मते ते एक पोटेन्शियल आहे, जे पोटेन्शियल तुम्हाला ह्या भाग्यलक्ष्मी डेअरी फार्ममध्ये दिसतंच आहे. अशा अर्थानं भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या गोष्टी छोट्या छोट्या मॉड्यूलमध्ये आपल्याला आणता येतील का याचा आता खरं तर विचार व्हायला हवा, कारण डेमोग्राफिक डिव्हिडंड नावाचा जो काही प्रकार होता त्याची आता चर्चा हळूहळू मागं पडत चालली आहे आणि आता चर्चा सुरू आहे ती या डेमोग्राफिक डिव्हिडंडचं करायचं काय, प्रत्येक गावातले जे ज्यांची लग्न होत नाही आहेत अशा तरुण मुलांचं करायचं काय, आणि जे उच्च शिक्षित झालेली तरुण मुलं आहेत त्यांना पुढे AIचा जसा जसा वापर अधिक वाढेल, कारण AIची किती सिरीज तुम्हाला आम्ही दाखवली, AI in agriculture, AI in sugar cane, AI in cancer treatment, AI in traffic management, AI in bed cleaning, इतक्या सगळ्या गोष्टी तुम्ही NDTVवरती आमच्या माध्यमातून बघितल्यात. असं करणारं सुद्धा हे भारतातलं पहिलं चॅनल आहे की ज्यांनी AIवरती कंप्लीट फोकस दिला आहे. त्याचं सोल्युशन पण तुम्हाला दाखवतो. कुठेही जाऊ नका, NDTV पाहत राहा. पुढच्या भागामध्ये शेणापासून गायीची बसण्याची व्यवस्था तुम्ही पाहणार आहात.